हाय सगळ्यांना. बघा, मी आता माझा साबुदाणा पण झालेला आहे आणि <clears throat> chips पण तळून झालेले आहेत. आज आहे श्रावण सोमवार, श्रावणचा पहिला सोमवार. <laughs> आर्चीला नाही आहे उपवास. चला, साहिल उपवास आहे?
हो.
बघा, साहिलने उपवास केलेला आहे. आणि नाश्ता?
काय करत आहे मम्मी?
स्वयंपाक करत आहे.
काय बनवलं आज?
खाकतची भाजी, मी पोळ्या टाकत आहे.
अजून?
आज श्रावण सोमवार आहे, पहिला सोमवार श्रावणचा. श्रावण महिना सुरू झाला आजपासून.
हा.
उपवास आहे. तुला आहे का उपवास?
हो, माझा तर उपवास आहे आज.
करत आहे आता हे खाकतची भाजी शिजत आहे, पोळ्या करत आहे.
अजून काय काय?
आणि हा बघा, हा श्रीखंडचा डबा आणलेला आहे हल्दीरामचा.
बस.
आणि भजे करीन, आलू भजे, कांदा भज्या.
मिरची भज्या.
मिरची भजे नाही करत.
कर ना थोडे, एक दोन मिरची भजे, एक दोन.
का म्हणते, आता दिवसभर उपास करून कसं वाटते?
चांगला वाटते जीव.
<laughs> चांगलं वाटते.
हा.
अच्छा. आजपासून झाला श्रावण महिना.
आज खूप धांदल झाली.
सकाळी नाश्ता वगैरे नाही केला, काही नाही केलं तू.
काम खूप होते आज, काम खूप होते.
हो, बाप, काम तर खूपच राहते तुझ्या.
मग.
आता स्वयंपाक झाल्यानंतर पहिले जेवण कर.
नाही, काम आहे आता.
हा. आता जेवण करून घे आणि आराम.
ठीक आहे.
आर्ची काय करत आहे?
आर्ची माहित नाही.
ठीक आहे.
हो.
आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे आणि आता जेवण व्हायचं आहे. आणि भजे पण झाले, आलू भजे, मिरची भजे. आणि आता जेवण व्हायचं आहे. साहिल गेलेला आहे बाहेर, साहिल यायचा आहे. आता साहिल आल्यानंतर जेवण. साहिल पण आलेला आहे. ये ना बाळा, जेवण करून घेऊ. हो, ठीक आहे, ये लवकर. काय, हा, काय म्हणता आणखी बोला. कसं झालं आहे का भज्या? छान झाले. हे बघ.
छान. जा ना, ताट वगैरे कर ना. ए आरची, आरचीला ताट वगैरे कर म्हणते तर काही करत नाही. ती खात आहे भजे. बघा, दिसते का आरची? आरची दिसते. <laughs> आता साहिल गेलेला आहे खाली. साहिल आल्यानंतर जेवण. आज आहे सोमवार. चला, आता जेवण करून घेते. जेवण झाल्यानंतर भेटू. बघा, साहिलचं जेवण व्हायचं आहे आणि साहिल माल आणत आहे गाडीत. सर्व्हिसिंगला दिली होते. हा माल टाकायचा आहे गाडीमध्ये. बघा, साहिल तिकडे चाललेला आहे आणि हा माल भरल्यानंतर जेवण. आता किती वेळ लागतो ना काय लागतो कुणाला माहिती आता. हा बघा साहिल. बघा, आता आमचं जेवण पण झालं आहे. जेवण पण झालं माझं आता. साहिलचं जेवण सुरू आहे आणि साहिलच्या पप्पाचं पण जेवण चालू आहे. काय म्हणते, झालं जेवण? जेवण झाला का? बोलतही नाही. टक्क मक्क टक्क मक्क बघू नको, तुझ्या काळजाला लागेल ठसका. टक्क मक्क टक्क मक्क बघू नको. घ्या, आलू भजे, आलू भजे कर, आलू भजे कर. आलू भजे पण केले, कांदे भजे पण केले, श्रीखंड पण, मसाला भात. मस्त ॲटमच ॲटम आहे. पागल झालाय पागल. चला आता बाय. आ?
गणपती जेवण बी नाही.
अरे, मांडणारच नाही आहे.
नाही, पण दुसऱ्याला गणपतीच्या जेवण करायला जाईन दुसऱ्या.
हा, ते चालते. चला, बाय.